हा आहे तो भुयारी मार्ग इथून आपल्याला आता असं आत जायचं आहे आईला आतमध्ये पूर्ण काळोगच आहे काही दिसतच नाही तर मित्रांनो हे आहे ती तो तिचं नाव आहे कलाल बांगडी हा आहे सुरुख खानचा राजवाडा रायगडवरती हल्ला झाला आणि बात ते ही बातमी जेव्हा छत्रपतींना कळली तेव्हा त्यांना ही मोहीम सोडून जावं लागलं स्वराज्याची राजधानी वाचवायला असा मित्रांनो थ्री सिक्स्टी फू आहे या किल्ल्याचा आणि आपला बोटवाला ओरडत आहे असं काय आपण त्याचे पैसे घेऊन चाललोय आहे जय शिवरा मित्रांनो कशा मजेत ना स्वागत आहे तुमच्या भावाच्या भन्नाट अशा ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये आज आपण आलेलो आहे मुरुड जंजिरा एक्सप्लोअर करण्यासाठी तिथूनच आपल्याला फेरीबोट घ्यायचे आणि आणि बोटून आपल्याला तिकडे जायचं आहे मुरुड जंजिरा किल्ला पुण्यापासून एकशे पन्नास किलोमीटर आणि मुंबईपासून एकशे साठ आहे ह्या किल्ल्यावर येण्याचं एकमेव कारण म्हणजे भारतातील तिसऱ्या नंबरवर येणारी तोफ म्हणजेच कलाल वांगडी या किल्ल्यावरती आहे आणि इथंच एक भुयारी मार्ग आहे तो त्या किल्ल्यातून याच राजपुरी गावात निघतो ते बघण्यासाठी आपण या किल्ल्यावर आलेलो आहे मित्रांनो तिकीट तर काळी आहे शंभर रुपये पर हेड आहे आणि पंचवीस रुपये पुरातत्व विभागाचे आहेत तर मित्रांनो ही अशी बोट आहे आणि या बोटीतून आपल्याला किल्ल्याकडे जायचं आहे मित्रांनो आपण आता पोचलो आहे तर बोटीतून आपल्या किल्ल्यावर जायचं आहे जसं मित्रांनो आपण आतमध्ये आलं आपल्याला बघ दोन खोळे दिसतात ह्या साइडला आणि ह्या साइडला ह्याला देवडी असं म्हटलं जातं आणि इथेच पारीकारी आराम करायचे आत्मिका तर जागा आहे बघूया आतमध्ये काय आहे ते गुहा आहे मित्रांनो फक्त आणि इथे छोटासा जागा आहे दारू गोळा ठेवला जात असेल त्यासाठी हा स्पेस असेल दारू गोळा ठेवण्यासाठी तर फायनल मित्रांनो किल्ल्यावर आपण आलेलो आहे हाय असा परिसर किल्ल्याचा चला आता पण जाऊया भारतातील तिसऱ्या नंबरवर असलेले बांगडी तोफ बघायला पहिल्या होती बिजापूरची मालिके मैदान दुसऱ्या होते दौलदबाजी मेंढा आणि तिसऱ्या नंबर होती येते हीच मुरुड जंजाची असलेली बांगडी तोफ तर तो मित्रांनो ही आहे ती तोफ तिचं नाव आहे बांगडी आणि ही बांगडी बावीस टन म्हणजे बावीस हजार किलोची आहे मित्रांनो ही तोफ आहे ही पंच धातून केलेली आहे त्या कारणाने समजा बारा तास देखील उन्हात असली तर ती गरम होत नाही आणि माझ्या मागे आहे ही आहे गायमुख आता हिला गायमुख ह्या कानाने म्हटलेलं आहे कारण हिचं मुख आहे गायीच्या तोंडीसारख्या त्या कानाने हिला गायमुख असं म्हटलेलं आहे गायमुखच्या बाजूला ही आहे मुरुजंजावरील तिसरी तो चावडी जिचं नाव आहे हा आहे सुरुखानचा राजवाडा आता फक्त तीन मजली दिसतोय पण त्या काल ह्या पाच मजले होता आता फक्त त्याची भिंतीच शिल्लक राहिलेल्या आहे राजवाड्यामध्ये पण जाऊ आपण पण त्याआधी इथे आपल्या खालती पडक्या वास्तू दिसत आहेत त्या वास्तू बघूया काय काय आहेत त्या माझ्या मागे बघू शकता हे सगळे वाडे पडके वाडे आणि आता पण जाणार आहे टेहलनी बुरुज बघायला हे आहे ते टेहलनी बुरुज पूर्ण काळो काय आतमध्ये आणि त्याची जागा ठेवलेली आहे बाकी इथे तोफ ठेवता येईल म्हणून आणि असल्याच तीन खोले आहेत आता हे बघा या खोलीतून मी आलेलो आहे त्या अजून एक खोली आहे आणि ह्या साईडला ह्या साईडला बघा त्याच्या तोफ ठेवण्यासाठी जागा आहे आतमध्ये आणि आतमध्ये थंड वाटते एकदम त्यासाठी इथे दारुगाळा ठेवला जात असेल आता आपण जाणार आहे भुयारी मार्ग बघण्यासाठी आणि ज्यासाठी आपण या किल्ल्यावरती आलेलो आहे मला मगाशी बोलत असताना भुहिरी मार्ग दिसला होता तर चाला बघूया तो कुठे तो भुहारी मार्ग आपल्याकडे पस्तीस मिनिट आहेत त्या कारण लवकर लवकर आपण हा किल्ला एक्सप्लोअर करायला लागणार आहे आपल्याला माहिती नव्हता इथे हे बघा मला तर वाटतं हा कोणाचा राजवाडा असू शकतो कारण बघा दुसऱ्या मजल्याच आहेत आणि तो पायऱ्या देखील दिलेल्या दे आहेत आणि हा असं त्याचं घर असावा आणि घराच्या आत तसं आपण जाणार पण त्याआधी इथे बघा ते त्या काळीचे शौचालय आणि हा कोणाचा तरी बाथरूम असावा जसं आपण बाथरूममधून बाहेर आलो हा बघा मित्रांनो हा आहे तो भुयारी मार्ग तिथून आपल्याला असा आत जायचं आहे मित्रांनो जेवढे मी लोक बघतले भुख्यारी मार्ग इकडे येतच नाही ती वरची तडबंदी फिरतात आणि नंतर फिरून वरती जातात आता हा असा हल् काळोख आहे का टॉर्च घेतली आता बघूया ते टॉर्च किती प्रकारे उजेड देतोय ते आतमध्ये पूर्ण काळोखच आहे का आणि ऑडूया मित्रांनो हा आहे तो भुख्यारी मार्ग आहे आतमध्ये पूर्ण काळोगच आहे काय दिसतच नाही हा भुयार मार्ग इथंच बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथं ठेवण्या म्हणजे काय ते आहे इथे ठेवण्यासाठी काय असं मशाल वगैरे हो मशाल ठेवण्यासाठी जागा येतं आणि ही अशी भिंत इथं पॅक केलेलं आहे हा एक मार्ग होता दुसरा मार्ग म्हणजे मार आपण बघा आपण ह्या अशा पायऱ्यानं वरून खालती आलेला आहे आणि त्याच्या मागेही एक दरवाजा आहे इथे एक दरवाजा आहे तो बघूया पण ह्याच्या आधी पुढं हे बघा इथे एक दरवाजा आहे पण हे कशासाठी काय माहीत नाही पुढे एक दरवाजा होता आणि ही जी भिंत होती त्याच्या मागे तो दरवाजा होता किंवा वाट होती जी इथून राजपुरी गावात जायची ती पण आता सध्या बंद केलेलं आहे आणि इथूनच फक्त एक पॅसेज आहे फक्त उजेड येण्यासाठी आतमध्ये खूप घामाघूम झाक आहे मी आणि हा पायऱ्या त्याच्या मागे एक अजून एक दरवाजा आहे तोही बंद केलेला आहे म्हणजे मित्रांनो जे ही भुयारी मार्ग होते ते सगळे बंद केलेले आता त्या कारण आपल्याला भुयारी मार्ग फक्त बघता आला दरवाजेशी फक्त भिंतच दिसली आपल्याला भुयारी मार्ग तर बघतलेला आपण त्याला चोर दरवाजा असं म्हटलं जातं आणि जर तुम्ही वरती बघाल तर हा कोणा तरी वाडा असू शकतो आणि वाड्याच्या खालती कोणाला कळणारी नाही की तिथं चोर दरवाजा म्हणून तर एक आपल्याला टेनने बुरुज दिसते खूप मोठा असा टेनने बुरुज आहे आणि आतमध्ये खूप थंड वाटते हाय असं तो टहलनी बुरुस पुन्हा घामाघूम झाला मी तरी तुम्हाला एवढं गर्मीमध्ये मुरुड जंजिरा एक्सप्लोर करून दाखवते इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका टहलनी बुरुस तर बघत आहे आता आपण आलो इथं पाडक्या परिस्थितीत वाड दिसत आहेत मला सगळीकडे फक्त जुने घरच दिसत आहेत आणि इथे काहीतरी खूप भारी अशी एंट्रन्स दिसते मला म्हणजे बघू शकता तुम्ही आणि इथून पायऱ्या मार्ग आहेत त्या साईडला एक पायरी मार्ग आहे आणि ह्या साईडला तर बघूया ते पायरी मार्ग एक्झॅक्टली आहे तरी काय आता आपण आलोय किल्ल्यावर असलेलं सिक्स्टी फीट उंच तलावाकडे हे आहे ते तलाव तुम्ही बघू शकता की एवढं विशाल असं तलाव आहे हे एवढं मोठं आहे की जे आपण ज्या बोटीतून आलो आहे ती बोट इझिली तिथे फिरू शकते एवढा मोठा स्पेस आहे एक पाण्याचा तलाव आहे आणि दुसरा अजून एक पाण्याचा तलाव आहे तिथून आपण एंट्री केली स्टार्टिंगला तिथं होत होते त्या तलावाकडे आपण नंतर जाऊ तुम्ही माझ्या मागे बघू शकता तो आहे खानचा राजवाडा आणि आपल्याला जायचं आहे वरची तडबंद दिसते तिथं आपल्याला जायचं आहे आता तो आहे किल्ल्याचा बाले किल्ला प्रत्येक किल्ल्याला आपला बाले किल्ला असतोच आणि ह्या मुरुड बाले बालेकिल्ला तो आहे तिथं आपल्याला जायचं आहे आता इथं बघू शकता तुम्ही काहीतरी पडक्या परिस्थितीत असे रूम सारखे आहेत इथं कोणतरी जे ही शाही असतील इथे राहणारे त्याच्यासाठी सोय असावी ही राहण्याची मोठ्या तलावाजवळच आपल्याला खूप सारे मासे दिसत आहेत ते बघा केवढे सारे मासे आहेत बाबू तर जंजिरावरती आपला थोडे मित्र भेटले होते कसं तुम्हाला किल्ला थँक्यू तर मित्रांनो इथं थोडे दोस्त भेटले होते खूप भारी वाटलं त्यांच्याशी बोलून आणि आता आपण जाणार आहे किल्ल्यावरती बाले किल्ला आहे तिथे मुरुड जंजिराचं अजिंक्य आणि अभेद्य राहण्याचे एकमेव कारण म्हणजे ह्या किल्ल्यावर असलेले पाचशे तोफे तो आणि याची एकोणीस भक्कम बुरुज त्या कारणाने हा किल्ला अजिंक्य आणि अभेद्य राहिला होता रायगडवरती हल्ला झाला आणि ही बातमी जेव्हा छत्रपतींना कळली तेव्हा त्यांना ही मोहीम सोडून जावं लागलं स्वराज्याची राजधानी वाचवायला आणि त्या कारणाने ही मोहीम अर्धवडच राहिली त्याच्यानंतर जो ह्या किल्ल्यावरती सिद्धी होते त्यांनी पद्मदुर्ग किल्ला आपल्या ताब्यात घेतला मित्रांनो बाले किल्ल्याकडे जाताना ना आपल्या इथे एक असा दरवाजासारखं दिसतंय तर चला बघूया एक्झॅक्टली काय आहे ते मे बी हा कोणाचा तरी वाडा असावा पण पायऱ्या तर नाही आहेत पण चला बघूया आणि स्वच्छ आहे आतमध्ये असं काही घाण दिसत नाही आणि हा हा कोणाचा तरी वाडा असावा बघा असावा आपण आतमध्ये आलो आहे फक्त सगळीकडे कचरा केलेला आहे लोकांनी प्लॅस्टिक वगैरे टाकलेला आहे चला आता मित्रांनो पण वाडा तर बघत आहे आता आपण डायरेक्ट जाऊ बाले किल्ल्याकडे आणि बाले किल्ल्याकडे नंतर जाऊ आपण सुरुखानचा राजवाडा बघायला आणि अशा पायऱ्याने आपल्या वरती जायचं आणि जा, तिथून आपला थ्री सिक्स्टी व्ह्यू पूर्ण दिसेल या किल्ल्याचा असा मित्रांनो थ्री सिक्स्टी व्ह्यू आहे या किल्ल्याचा मित्रांनो हा आहे तो थ्री सिक्स्टी व्ह्यू किल्ल्याचा सर्व आपल्याला हे बुरुज दिसतात किल्ल्याच्या किल्ल्यावरती आपल्या इथे तोफ बघायला भेटते आणि हे आहे खाल ते खालचं हे तलाव आणि दुसरं आहे ते तिकडे तलाव त्यामुळे बाले किल्ला बघितलेला आता आपण जाणार आहे सुरु खानचा राजवाडा बघण्यासाठी माझ्या मागे बघू शकता तो आहे राजवाडा टाईम कमी असल्याने आपल्याला लवकरच लवकरच दरबार बघावा लागेल आणि आपला बोटवाला ओरडत आहे असं काय आपण त्याचं पैसे घेऊन चाललोय लवकरच लवकर आपण सुरू खानचा राजवाडा एक्सप्लोअर करूया आता मी बॅक साइडला आलो आहे बॅक साईडने जायला भेटतं का माहीत नाही पण चला बघूया भेटून जायला आपल्याला तर मित्रांनो आता आपण आलोय सुरुख खानचा जो राजवाडा होता त्याच्या बॅक साइडला बघूया आतमध्ये जायला भेटतं का हा मी आपल्याला एक एंट्री भेटलेली आहे एंट्रीतून आपल्याला आज जायचं आहे कोण आहे का कोण घामाघूम झालेलो आहे मी येस मित्रांनो तर मी एंट्रन्स जी म्हणत होतो ती ही एक एंट्रन्स आहे जर ह्या एंट्रन्सने आपण गेलो तर डायरेक्ट आपण जिथून पहिले प्रवेश केला होता तिथे पोचणार आहे आणि आता आपण जाणार आहे दुसऱ्या मजल्यावरती सुलखानच्या हा बघा हा असा आणि जर तुम्ही आतमध्ये बघाल तुम्ही बघू शकता थोडा विशाल असा आहे आणि फक्त भिंत्या उरलेल्या आहेत आतमध्ये फक्त रान मित्रांनो सुलखानचा दरबार तर बघत नाही आपल्याला दोन वाटा दिसत आहेत ही वाट तर बंदच आहे फक्त मुरुड जंजिरावरती महादेवाचं मंदिर आहे मग ते एक्झॅक्टली कुठे आहे ते माहीत नाही मलाही नाही आपण एका गुरुजामध्ये आलेलो आहे चला आपण रिटर्न जाऊया मे बी हा कोणाचा तरी वाडा असावा महादेवाचं मंदिर नाही आहे ते आणि यास आपण आता भार आलोय हा आहे तो सुरखानचा राजवाडा त्याची फक्त भिंत्या दिसत आहेत आतून सगळं पोकळ झालेलं आहे तर मित्रांनो इतिहासकारनुसार ना इथेच महादेवाचं मंदिर असावं म्हणजे आता कुठे आहे ते एक्झॅक्टली काय माहीत नाही आता आपण जाणार आहे किल्ल्यावर असलं पाण्याचं टाकं बघण्यासाठी पहिलं टाकं तर आपण बघतलेलं आहे आता आपण जाणार दुसरा टाकं बघायला मे बी मित्रांनो हे पंचतन दर्गा असू शकते मला एक्झॅक्टली काय माहीत नाही पण दर्गा असू शकते आणि त्याच्यासमोरच हे पाण्याचं टाकं हे चाळीस फीट उंच पाण्याचं टाकं आहे आतनी जाऊन बघूया मित्रांनो हे आहे ते पाण्याचं टाकं मागच्या वर्षी जेव्हा मी आलो होतो तेव्हा इथे ते पाणी होतं आणि ते मासे पकडत होते थोडे लोक आणि हे आहे ते पाण्याचं टाकं मित्रांनो अशा प्रकारे आपण मुरुड जंजेला एक्सप्लोर केलेला आहे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आवडला असेल तर लाईक करा मित्रांना शेअर करायला विसरू नका शेवटचं म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका सबस्क्राईब बटनच्या खालती एक बॅलायकन असेल त्याला काही घेऊन मारा पण मारू नका ताकी असलेच भन्नाट आणि इन्फॉर्मेशनल व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील तोपर्यंत जय शिवराय जय महाराष्ट्र